मंडळी बघा, आम्हाला जाता जाताना काहीतरी भेटलेलं आहे, तुम्हाला दाखवतो बघा. बघा चिंबोरी भेटली बघा मंडळी. ही बघा मंडळी चिंबोरी,
रस्त्यात
रस्त्यामध्ये भेटले चिंबोरी.
काय पाहिजे?
ही बघा.
अरे वा जीवन भाई,
चला आता
गवळण मिळाली आहे, गवळण.
गवलन भेटलेली आहे मंडळी बोलतोय. बघा मासा आला भाई, फायनली मासा आला, म्हणे इंग्लिश मासा. ठीक आहे चल भाई, वाव लागली वाव.
ओके. हा भाई कशी आहे?
काम 25, काम 25 झालेला आहे मंडळी. एक नंबरची वाव लागले,
आणि गाबोली पूर्ण भरलेली आहे.
गाबोलीचा माल लागलाय मंडळी, चढणीची वाव बघा.
ए ये का रे?
आला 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 आला, लागला बाबा लागला एकदाशी. नात कुला, नात कुला झाले कुला
तो बोलतोय मावा.
भाई. अशी वाव भेटायला नशीब लागतात. व्हिडिओ थोडी मिस झाली मंडळी काढायची. आला चला. इथे गलत वगैरे टाकलेलं आहे आपण बघा. कांदा बघा टिम टिम करत आहे बघा, पवर दिसत असेल तुम्हाला. आता बघू. हा बघा पहिला मासा आला बघा, वैभव भाईला पहिला मासा लागलेला आहे मंडळी.
आणि जीवन तुला पण आला आता
आणि आपल्याला सुद्धा लागलेला आहे मंडळी. मंडळी आपल्याला सुद्धा मासा लागलाय, बघू आता. हा बघा वैभव भाईला मासा लागलेला दाखव.
छोटासा फंटूस.
छोटा मासा लागलाय मंडळी. मूर्त झालेली आहे आपल्या गलाला.
काल लाल लाल मासा आला मंडळी. चला आता आपल्या जालेमध्ये टाकू आपण. चला पहिला मासा भेटला मंडळी, ठेव. आता इथे वैभव भाईला पुन्हा एकदा मासा लागलेला आहे बघा. तो बघा भवरा घेऊन गेला बघा. हा मासा आलाय मंडळी, फंटूस मासा लागलाय मंडळी. बघा फंटूस मासा लागलाय मंडळी, मस्त साईज लागली हा.
Small size.
आहे.
कर चालू.
मित्रांनो आता बघा पुन्हा एकदा आपल्याला मासा लागण्याची शक्यता आहे. तो बघा झाडाकडे भवरा घेऊन गेलेला आहे कांडा आपला. चला आता बघूया. हा बघा वैभव भाईला मासा लागला. हा सुद्धा मंडळी तिलापी मच्छी आहे बघा. जास्त जवळ नको, लांब राहा थोडा. तिलापी मच्छी ठीक आहे.
करेन.
मित्रांनो, आता पुन्हा एकदा मासा लागेल आपल्याला, तर बघूया कोणता साईजचा मासा लागतोय. अँगलर आहेत आपले वैभव होपी. आणि तुम्हाला आवाज येत असेल डॉगी लोकांचा, डॉगी सुद्धा भुकतात बघा मस्त की. आता बघू, हे बघा छोटा साईजचा मासा लागलाय मंडळी. मंडळी 12.5 किलोचा मासा लागलेला पाहू शकता तुम्ही, चक्क आमच्या गळाला.
आता क्लोज घ्यायला आपण रिलीज करू.
हा बघा मंडळी, छोटे मासे सोडतो आपण. गेला जास्त. यांचा काय झालंय बघून म्हणा, झूम करून दाखवतो बघा मंडळी. आपल्या डॉगी भाई संचा काहीतरी चालू आहे विषय तिकडे. तर लाल बारका तिथं अटकलेला आहे ना, तो काढायचा प्रयत्न झालाय.
आम्ही
त्यांचं म्हणणं आहे का स्वच्छ भारत अभियान राबवूया आपण, हा लाल कपडा टाकूया नदीमध्ये, अशी प्लॅनिंग केलेली आहे ते. तुम्हाला दिसत असतील बघा तिकडे तीन आहेत बघा डॉगी लोक. काही ना आता दुसऱ्याकडे कुठेतरी चाललेत ते, थोडी नदी बघतात तिकडे, नदीमध्ये का
नाही, तिकडे दुसरा आहे ब्लॅक पॅन्थर दोघं जण.
हा तिकडे पण आहे बघा, ब्लॅक वाला आहे बघा, ब्लॅकला भेटायला गेल्यात.
आता मॅटर नाही होईल तर बरं आहे. तो मॅटर होईल.
<laughs> ओ भाई ओ भाई ओ भाई, ये हो गया मॅटर, हे मॅटर हो गया भाई. हे बघा हे बघा हे बघा. चला मंडळी, आपण आता इकडे आपल्या फिशिंगकडे लक्ष देऊया, त्याला मासे लागू शकतात.
गाबोलीन भरलेली आहे.